त्याचा उल्लेख केला की भारतीय जनता पक्षानं दिल्लीपासून ते गल्लीपर्यंत सगळ्यांची मनं जिंकण्याचं काम केलं आणि म्हणून करता दिल्लीचं सरकार 3 वेळा आलं, राज्याचं सरकार 2 वेळेला आलं. दिल्लीच्या सरकारनं जे दिल्ली सरकारच्या हातामध्ये जे मोठे प्रकल्प असतात ते करण्याचं काम केलं. आपल्या इथून जो आता मोठा हायवे गेला, 50 वर्षात 60 वर्षात ते झालं नाही, नागपूर ते रत्नागिरी अशा प्रकारचा मोठा हायवे केला. दळणवळणाची सुविधा असली पाहिजे आहे तरच देश प्रगत होतो हे त्यांनी लक्षात आणलं. आणि आपण जर बघितलं तर एकूण खेडेगावाच्या 20 किलोमीटरच्या वर 4 लेन आपला बघायला मिळतो. महाराष्ट्रापुरता मला देशाचं माहिती नाही, पण महाराष्ट्रामध्ये तरी चारी बाजूला एखाद्या खेड्यातून 25 किलोमीटर गेलं की 4 पदरी रस्ता आपल्याला बघायला मिळतो. एवढं मोठं काम 10 वर्षामध्ये केलं. रेल्वेचे प्रकल्प उभा केले. आपण बुलेट ट्रेन ही कुणी पुस्तकात वाचली असेल, कुणी सिनेमात बघितली असेल, कुणी अनुभवले असेल, पण बुलेट सारख्या ट्रेन आता भारतामध्ये आल्या. आपल्या सोलापूरमध्ये सुद्धा सुपरफास्ट आमच्या ते कोणत्या आपली एक्सप्रेस आहे की आपली रोज जातो आपण त्या एक्सप्रेसला, वंदे भारत, वंदे भारत सारखी एक देखणी गाडी आपल्या महाभारतामध्ये आणली, महाराष्ट्रामध्ये आणली, सोलापूरमध्ये आणली. अशा प्रकारच्या दळणवळणाच्या भौगोलिक सुविधा हे देण्याचं काम केलं. त्याचबरोबर आपण बघितलं असेल की शेतकऱ्यांच्यासाठी सन्मान योजना इथं आणली. शेतकऱ्यांच्या माल दुप्पट करायचा, शेतकऱ्यांना दुप्पट दुप्पट करण्यासाठी म्हणून करता वेगवेगळ्या व्हरायटी आणण्याचं काम केलं. आज शेतकऱ्याला बाहेरची बाजारपेठ, आंतरराष्ट्रीय बाजारपेठ निर्माण करून देण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर राज्य सरकारनं तर आता आमच्या लाडक्या बहिणीला, ज्याचा आमचे देवा जयाभाऊ सांगतात की जिथं भाऊ 100 रुपये घालत नव्हता तिथं महिन्याला राज्याचा मुख्यमंत्री हा त्यांना 1500 रुपये देण्याचं काम करतायत. बहिणींच्यासाठी देत असताना भावांच्यासाठी सुद्धा मदत करण्याचं काम केलंय. अशा प्रकारे जिथं जिथं मदत करता येते, वैयक्तिक मदत असेल, सार्वजनिक मदत असेल, सार्वजनिक सुविधा असेल, हे देण्यामध्ये हे भारतीय जनता पक्षाचं सरकार हे दिल्लीचं आणि महाराष्ट्राचं हे यशस्वी झालंय. आणि म्हणून करता आपल्याला सुद्धा निर्णय घ्यावा लागेल. एका बाजूला विकासाचं काम करणारं नेतृत्व, विकासाचं काम करणारा पक्ष आणि त्याच्यामध्ये उमेदवार उभा राहिलेले, अखेरच्या श्वासापर्यंत दिलेलं आपलं काम, दिलेला विश्वास हा पूर्णत्वाला नेण्याचं काम करणारा एका बाजूला कार्यकर्त्यांची फळी, दुसऱ्या बाजूचा ज्याच्यावर उल्लेख केला की आज आपल्या तालुक्यामध्ये ग्लोबल रीती अवलंबली आणि एका चांगल्या आमदाराला, चांगल्या आमदार कर्तृत्व आमदाराला इथं आपण खाली बसवलं, त्यांचं काय कमी झालं नाही.
त्यांना वाटतं एखाद्या वेळा त्यांच्या त्या रेल्वेच्या उद्योगामध्ये अजून 1000-2000 कोटीची कामं त्यांनी मिळवली असतील, वेळ मोकळा आहे म्हणून करता. पण आपला तालुकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हा विकासापासून वंचित राहिला. आज आमदाराचं काम असते की निधी खेचून आणायचा. सरकार कुणाचंही असलं तरी ती निधी खेचून आणायची किमया ही आमदारामध्ये असते आणि त्याच्यामध्ये आपला आमदार अपयशी ठरलेला आहे. अपयशी ठरला एवढंच नाही तर ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांना कृतज्ञता ही त्यांच्या त्या सगळ्या टोळीमध्ये कृतज्ञता ही शब्दच नाही, कृतज्ञ अशा प्रकारची माणसं आहेत. आणि म्हणून करता ही माणसं ही समाजाचं देणं आहे, आम्हाला समाजासाठी काहीतरी करायचं आहे म्हणून करता आपल्या पुढे आलेलं आहे. तर आपल्याला ग्लोबल रीतीनं आपले मत परिवर्तन करायचं आणि सत्ता मिळवायची आणि त्या सत्तेचा उपयोग हे आपल्या स्वतःसाठी करायचा, आपल्या प्रपंचासाठी करायचा, अशी माणसं एका बाजूला उभा राहिली. आपण बघितलं असेल की सगळी माणसं एका विचाराचे नाहीयेत, एका विचाराची माणसं नाहीयेत, एका द्वेषापोटी सत्तेपोटी एकत्र आलेली माणसं आहेत. आमच्या 18च्या 18 उमेदवार कमळाचे आहेत. आम्ही कुणाची युती केलेली नाही, आम्हाला युती करण्याची आवश्यकता नाही आहे. आमच्याकडे उत्तम प्रकारचं काम करणारे कार्यकर्त्यांची फळे आहे, प्रामाणिक कार्यकर्त्यांची फळे आहे. दुसऱ्या बाजूला बघितलं तुम्ही, आता इथं मला माहित नाही, परंतु अनेक ठिकाणी जिल्हा परिषदला वेगळं तिकीट, जिल्हा परिषदला वेगळा सिम्बॉल, अलीकडच्या बाजूला वेगळा सिम्बॉल, पलीकडच्या बाजूला वेगळा सिम्बॉल, कसा कारभार चाललाय? मागच्या 5 वर्षामध्ये सुद्धा जिल्हा परिषदला थोडा लोकांनी निर्णय चुकीचा घेतला रामराव पाटील साहेब, पण 5 वर्ष जयसिंगनाना त्यांना ती कारभार करता आला नाही. 40 वर्ष आम्ही या तालुक्यामध्ये कारभार करतो, सत्ता आपल्या हातामध्ये दिली तर प्रामाणिकपणे 5 वर्ष त्या सत्तेचा उपयोग तुमच्यासाठी करतो. मागच्या 5 वर्षामध्ये तुम्हाला सत्ता दिली, बदल करायचा म्हणून करता दिली, परंतु त्यांना 5 वर्ष सत्ता करता आली, त्यांना 6 सदस्य सांभाळता आले नाहीत. तालुका कधी सांभाळायचा? ज्यांना 6 सदस्य सांभाळता येत नाहीत, उद्या नेतृत्व कुणी करायचं? यांची भांडणं कशासाठी असतायत? यांची भांडणं समाजकार्यासाठी नसतायत. एकदा सत्ता आली त्या सत्तेतनं मला ज्यादा मलिदा मिळाला पाहिजे आहे, त्याला ज्यादा मलिदा मिळाला नाही पाहिजे आहे, तो मोठा नाही झाला पाहिजे आहे, हा अमुक झाला नाही पाहिजे, अशासाठी म्हणून हे भांडणं करणारी माणसं आहेत. आणि हे सगळे एका विचारानं, तालुक्याच्या विकासाच्या विचाराने एकत्र आलेले नाहीत, तर ही मंडळी या सत्तेचा फायदा आपल्या प्रपंचासाठी व्हावा म्हणून करता एकत्र आली होती. आणि म्हणून करता तुम्हाला मी विनंती करणार आहे की आपण इथं मोहोळ तालुक्यामध्ये अतिशय चांगलं वातावरण झालं आहे. जयाभाऊनी 2-3 सभा झाल्या, लोकांच्या मनामध्ये काही संशय असतील, काही विचार असतील, ते बदलले. मग पलीकडे वाळूपासून तिकडे कामतीपर्यंत सगळ्या भागामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण या तालुक्यामध्ये झालं. आम्ही सांगितलं की उद्या त्याला निवडून आले हे आमचे उमेदवार, तर या तालुक्यातल्या सगळ्या गावातल्या ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या ते देण्यासाठी कटिबद्ध असणार आहे. मग पाणी असेल, वीज असेल, शाळा असेल, रस्ता असेल, वैयक्तिक लाभ असतील, ते देण्यासाठी आम्ही कटिबद्ध असणार आहोत. आणि त्याच्यासाठी केंद्र, दिल्ली राज्य सरकार आणि राज्य सरकारचे पालकमंत्री हे आपले पाठीमागे आहेत. मागच्या वेळेला यशवंत आमदार होते, 5,000 कोटीचा निधी आणला, राज्य सरकार त्यांच्या पाठीमागे, कर्तृत्वान आमदार होता म्हणून आपल्याला ती मिळालं. आज हे आपल्याला या जिल्ह्याला पालकमंत्री कर्तृत्वान मिळालेला आहे, राज्य सरकार आपलं आहे. तेव्हा असे उमदे नवे उमेदवार, उमेद असणारे उमेदवार आपल्याला या निवडणुकीच्या निमित्तानं द्यायचं आहे. आणि म्हणून माझी आपला विनंती आहे, खताळताईला आपण निवडून द्यायचं आहे, तर त्याचबरोबर आमच्या कोमलताईला आपल्याला निवडून द्यायचं आहे. काय मंडळी इथं संभ्रम निर्माण करत असतील, काही मंडळी संभ्रम निर्माण करत असतील, परंतु मी आपल्याला सांगेन की मी राजकारणापेक्षा, सत्तेपेक्षा निष्ठेला महत्व देणारा माणूस आहे. सत्ता येत असती, सत्ता जात असती, राजकारणामध्ये विश्वासार्हता महत्वाची असते. मी इथं आलोय, बोललोय, गेलोय, मला पुन्हा तुमच्या गावाला यायचं आहे. माझ्या घरात 4-3 पिढ्याचं राजकारण आहे. माझं तुमच्याशी वेगळं नातं आहे. मला तुम्हाला फसवून चालणार नाही. मला आत नाही कर बाहेर नाही राजकारण करता येणार नाही, करणार नाही, कारण ते टिकणार नाही. आणि म्हणून करता निवडणुकीमध्ये हक्कानं आपल्या मागावं. आमचे प्रमोद भाई आहेत, त्यांचं मला इथं आभार मानावं लागेल की शेवटपर्यंत ते आमच्याशी भांडले. कार्यकर्त्यांनी नेत्याशी भांडलंच पाहिजे ना, आग्रहानं भांडलं, हक्कानं भांडलं पाहिजे ना. ते त्यांचं काम आहे आणि ऐकून घेणं आमचं काम आहे. परंतु एक मर्यादेपर्यंत असतं ते, एका मर्यादेपर्यंत आपण ते करायचं असतं. आणि आमच्या मोहोळ तालुक्यामध्ये किमान बाबुराव अण्णाच्या विचाराची माणसं आहेत, तिथं ते तो आम्ही कायम पाळलेला आहे. आणि म्हणून करता कुणी काय केलं आम्ही त्यांना शेवटपर्यंत सांगत होतो. एकदा पार्टीचा निर्णय झाला, पार्टीचा निर्णय झाला की सगळ्यांचा निर्णय, कदाचित तो इच्छेप्रमाणे असेल किंवा इच्छेच्या विरोधात असेल, परंतु तो आपण मानणं हे कार्यकर्ता म्हणून नेतृत्व स्वीकारलं म्हणून आपलं ते काम असतं. आणि म्हणून करता इथं कुणीही काय तुम्हाला सांगेल, आतून एक जण निरोप देईल, बाहेर एक जण निरोप देईल, आमच्या सेक्रेटरी मार्फत निरोप येईल, तुम्ही खात्री करा, अंकलने खात्री करा. आमचा सगळ्यात दूध जवळच असतो आमचा सेक्रेटरी.
बरोबर का नाही? तेव्हा इथं कुठल्याही प्रकारे कसल्याही प्रकारचा मनामध्ये शंका ठेवू नका. आमच्या इथले तिन्हीच्या तिन्ही कमळाचे उमेदवार, इकडच्या अंकुशला तर तुम्ही सगळ्यात जास्त मताधिक्याने निवडून द्यायचं आहे आणि सांगायचं आहे की आपण इथं राजकारणामध्ये निष्ठेचा धर्म आम्ही पाळतोय. आम्ही निष्ठा ही अंधारात करायची नाही, उजेडात निष्ठा करायची. आणि म्हणून करता येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमच्या त्या भगिनीला मोहोळ तालुक्यातल्या सगळ्या उमेदवारापेक्षा जास्त उमेदवारांनी निवडून देण्याचं काम या ठिकाणी. तुम्ही तर आता निवडून आलाय, तो तुमचा का आता हातच जोडू नका. तुम्हाला कर्तृत्ववान पोरग मिळालंय, तुम्हाला कर्तृत्ववान नवरा होता, सासरा सासू अत्यंत कर्तृत्ववान होत्या, त्यामुळे आणि ह्यांच्या नवऱ्याचं आमचं दोस्तान खूप होतं. ते माझ्या विरोध उभा राहिले म्हणजे जिल्हा परिषदला, पण रात्री 12च्या नंतर फोन येणारे या जिल्ह्यात तालुक्यात दोनच माणसं होती माझ्याकडे. एक म्हणजे तानाजी खताळ आणि दुसरा म्हणजे सुहास मस्के. सुहास मस्के माझ्यावर बातमी देणार, मी आमदार असताना रात्री 12 वाजता मला फोन करणार, हो आमदार साहेब वाचली का बातमी? वाचली वाचली. मग कशी काय तुमचा आभार आहे मला तर ठेवायचा. अशा प्रकारे बसा तुम्ही बसा. अशा प्रकारे तानाजी खताळ रातच्या 12 वाजता मला फोन करणार आणि काय मालक म्हणणार, काय मला आमदार कधी म्हणतो होता, मला मालकच म्हणाल. आणि काय मालक मग कसं काय वाटतं आता मी आलो की निवडून? म्हणलं चांगलं वाटतंय, अत्यंत चांगलं वाटतंय, परंतु अतिशय चांगला माणूस, अतिशय दिलदार माणूस, अतिशय मोकळ्या मनाचा माणूस. त्याची आमची लढाई झाली, परंतु सातत्यानं त्यांच्या कौटुंबिक जे कार्यक्रम असतील त्या कौटुंबिक कार्यक्रमाला आम्हाला कधी ते विसरला नाही. आणि अशा प्रकारे आणि म्हणून करता आता त्यांची मंडळी उभा राहिली आणि म्हणून आपण सगळ्यांनी त्याला निवडून द्यायचं आहे. आणि पुन्हा एकदा सांगतो, एक चांगला आमचा कार्यकर्ता ही करता गेल्या थोड्या दिवसापूर्वी तानाजी आमचा राठोड हा आमच्यातून निघून गेला. नक्कीच त्याची उकळी हे आपल्या सगळ्याला जाणवती, परंतु नैतिक आपल्याला नियम नसतं, त्याच्याच प्रती आपण विनम्र अभिवादन करेन. पुन्हा एकदा मी सांगत, काही होऊ द्या, कुणी काही सांगल, परवा दिवशी सकाळपर्यंत काही सांगल, राजन पाटील, बाळराजे पाटील, विक्रांत पाटील, राणा पाटील, आमचे यशवंत तात्या यांच्याकडनं निरोप आलाय, वेगळा निरोप आला असा सांगितलं जाईल, परंतु कुठलाही निरोप आलेला नाही, येणार नाही. आपण सगळ्यांनी अंकुशची मंडळी जी आहेत कोमलताई, त्यांना आपण प्रचंड मताने विजय करायचा आहे आणि दाखवून द्यायचा आहे की लोकनेते परिवार हा एकदा दिलेला शब्द निष्ठा ही कुठून शिकावी तर लोकनेते परिवाराकडनं शिकावी. आज सज्जन पाटील आमचे एकदा आमच्याकडे आले तेव्हापासून ते निष्ठेने आमच्याकडे राहतात. तेव्हा तुम्हा सगळ्याला विनंती आहे की माझं सगळं भाषण सोडून द्या, एकच ऐका, आमच्या कोमलताईला प्रचंड मताधिक्यानं निवडून द्या, एवढी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. कारण मी ऑलरेडी पोखरापूरची सभा घेतली होती आणि त्यानंतर अंकुश माझ्याकडे आला. कदाचित माझ्या स्वभावाप्रमाणे मी घेतलीच नसती, पण इथं थोडंसं अडचण निर्माण झाली म्हणून मला यावं लागलं. अडचण निर्माण नसती मी येणार नाही म्हणलं, मी ती सभा घेतली, मी त्या सभेला जाणार, तुझ्या काय सभेला येणार नाही असं मी स्पष्ट सांगितलं, बरोबर आहे माझ्या स्वभावाप्रमाणे. परंतु इथं थोडी अडचण निर्माण झाली, त्याच्या शंका अजून शंका त्याला निर्माण झाली असती आणि म्हणून करता हा अंकुश हा भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे, आपण भारतीय जनता पक्षात कार्यकर्ते आहेत. आमच्यात नवं जुनं कधी नसतं. मी कधीही तसं राजकारणामध्ये नवा जुना पाहणारा माणूस नाही. दीपक मेंबरच्या बहिणीला मी माझ्या गावातनं बिनविरोध निवडून बोलून घेऊन निवडून दिलं. माझे पारंपरिक विरोधक होते ते, परंतु एकदा पार्टी संपली, एकदा ते विषय संपला की तो पुन्हा कुणाच्या मनामध्ये किंतु न किंतु कोण ठेवत असले तर मला माहित नाही, पण मग मी कधी ठेवलं नाही. हा जो पलीकडचा उमेदवार आहे, तो पलीकडचा उमेदवार हा बाहेरचा उमेदवार आहे, ह्याला मोहोळ तालुकाच माहित नव्हता, मोहोळ तालुक्यातली लोक माहित नव्हती, मी ह्याला ओळखत नव्हतो. कधीतरी मुंबईमध्ये मला भेटायचा, अजितदादाच्या ऑफिसला वगैरे मी नमस्कार करा, तुम्ही सांगा तुम्ही आमच्या शेजारच्या गावचा पोरगा आहे म्हणून करता जरा गोरा गोमटा द्या, काय पडायचा. जिल्हा परिषद निवडणुका लागल्यावर माझ्याकडे आला. तिथं मी बँकेत होतो, बँकेत मी सह्या करत बसलो होतो, शिपाई आला, मग चिठ्ठी घेऊन आज की अमुक अमुक माणूस आले तुम्हाला भेटायला या बुवा. मी असं असं मी म्हणून ओळखतो तुम्हाला, तिथं आम्ही म्हणलो मला ओळख करून दिली त्यानं. मी म्हणून तुम्हाला ओळखतो म्हणून मी पाहतो म्हणून मुंबईमध्ये बऱ्याच वेळेला. नाही नाही म्हणजे आता जिल्हा परिषदा ओपनची जागा आहे, थोडं मला द्या तुम्ही. जसे आज मी सगळे आज आमच्या पार्टीला सगळे तरुण लोक उभा केले, नवीन लोकांना संधी दिली पाहिजे ना, आणि म्हणून करता एक तरुण आहे, बोलका पोपट आहे, म्हणून करता मी त्याला संधी दिली. अख्खा मतदारसंघ मला देऊ नका तिकीट म्हणतो, मला काय माहित नव्हतं. मी रूपावर बघितलं, गुणच बघितला. तेव्हापासून मी बरं झालं, मी आमच्या बायकोला बघायलाच गेलो नव्हतो, त्यामुळे मला कळलंच नाही की रूपन गुण काय असं सुदैवानं माझी बायको गुणवान बे रूपवान बे त्याबरोबर वाटत. परंतु मी आपल्या रूपावर गेलो, गुणावर गेलो नाही, आणि मीच मला खड्डा खाल्ला. बायको, सासरा, सासू पायावर कारखान्याच्या बाहेरच्या बगीच्यामध्ये माझ्या लोटांगण घेत होती, काय बी करा तिकीट द्या, आम्ही तिकडे जाणार आहे, मुंबईत राहणार आहे, पुण्यात राहणार आहे म्हणून करता. दाखवायचे जात एक आहेत, खायचे जात एक आहेत, की जो त्याच्या जाईल त्याच्या मानावर पाय देऊन वर जाण्याची अवलाद ती आहे. म्हणून करता शेजारी बी तुम्ही सांगा, त्यातल्या अवलादी ही आज आम्ही जात्यात आहे, तुम्ही सुपात आहे, लक्षात ठेवा. कोण जर स्टेटवरचे असले तर तुम्ही सुपात आहात. ही कृतज्ञ माणसं आहेत, यांच्यापासून तुम्ही सावध राहा. आपले बी कोण पाहुणा असलं तिकडे सांगा, हे पार्सल चुकून आम्ही इकडं आणलंय, तुमच्या बोकांडी बसलं की काय खरं नाही, एवढं सांगा. पुन्हा एकदा आमच्या दोन्ही उमेदवाराला चांगल्या मतानं निवडून द्या. आमच्या विमलताईंना आणि कोमलताईंना प्रचंड मतानं विजय करा. मला तिथं जायचं आहे, त्याला मला परवानगी द्या. नमस्कार.
यानंतर मालकांच्या हस्ते काही प्रवेश होणार आहेत हराळवाडीचे.